नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. त्या ताई सांगतात की स्वामींनी मला साक्षात स्वतः येऊन गुरुचरित्राचं पारायण करायला सांगितलं आणि मला दृष्टांत इतके छान दिले. आषाढी एकादशीला सुद्धा स्वामींनी मी आता कुणी शेवयाचा भाताचा मी नैवेद्य ठेवला होता, तो साक्षात स्वामींनी ग्रहण केला. इतके साक्षात स्वामींनी मला दर्शन दिलेले आहेत, अनुभव दिलेला आहे. तर असाच काही या ताईंचा अनुभव आहे, तो तुम्ही शेवटपर्यंत ऐका, म्हणजे तुम्हालाही समजेल की आपल्या स्वामीरायांची लीला किती अगाध आहे. अशक्यही शक्य करतात ते फक्त आणि फक्त आपले स्वामी समर्थ महाराज. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील, तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूया. ताई सांगतात की स्वामी माझ्या आयुष्यात आले आणि स्वामींनी माझं पूर्ण आयुष्यच बदलून टाकलं. मी जेव्हा म्हणजे मला स्वामी सेवा काय असते ना हे सुद्धा माहीत नव्हतं. म्हणजे काय तर माझ्याकडे छोटासा तो बटनावाला मोबाईल तुम्हाला माहिती असेल, तो बटनावाला मोबाईल होता. पण माझी बहीण स्वामी सेवेत होती. माझ्यावर असंच एक प्रसंग आलेला होता, मी अडचणीत होते आणि मला माझ्या बहिणीने सांगितलं की तू फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणत जा. ती म्हणली की असं श्री स्वामी समर्थ, ताई बोलल्या की श्री स्वामी समर्थ म्हणजे स्वामींची सेवा करत जा. तर त्या ताई बोलल्या, आमच्या घरामध्ये तर मांसाहार करतात, मग माझ्या हातून स्वामी सेवा होईल का? तर त्यांची बहीण त्या ताईंना बोलली की तू फक्त श्री स्वामी समर्थ म्हण, बाकी काहीच करू नकोस. तर त्या ताईंनी फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अखंड जप सुरू केला. रात्रंदिवस त्यांच्या तोंडामध्ये फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ एवढंच होतं. मग त्यांना आता तेव्हाच्या काळामध्ये छोटे छोटे मोबाईल होते, पण त्याच्यानंतर त्यांनी मोठा मोबाईल घेतला आणि मोठा मोबाईल घेतल्याच्या नंतर त्याच्यावरती यूट्यूबला फक्त स्वामींचे व्हिडिओ त्या ऐकायच्या. आपल्या चॅनलचे स्वामी समर्थ अनुभूती चॅनलचे अनुभव ऐकायच्या, अजून स्वामींचे दुसरे व्हिडिओ बघायच्या. त्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना खूप असं इतकं स्वामींविषयी आपुलकी वाटली, प्रेम वाटायला लागलं आणि स्वामी सेवा करण्याची इच्छाही झाली. स्वामी सेवा करताना त्यांच्या मनामध्ये त्यांना इतकं म्हणजे असं वाटायचं की आपल्यासोबत कोणीतरी आहे, आपल्यासोबत कोणीतरी आहे आणि आपण त्यांना असं आपल्यासोबत कोणीतरी आहेच आणि आपण त्यांच्या माध्यमातून खरंच खूप चांगलं काम करू शकतो किंवा आपल्या हातूनही जर स्वामी सेवा घडली तर आपण स्वतःला किती भाग्यवान समजतो की आपल्याला स्वामींची सेवा करण्याचं भाग्य लाभलं आहे. ताई सांगतात की अक्षरशः स्वामींनी मला स्वप्नात येऊन सांगितलं त्या दिवशी की मला तू गुरुचरित्राचं पारायण कर म्हणून. म्हणजे त्यांच्या मनामध्ये एकच होतं की आता माझी swamiseva करण्याची तर खूप इच्छा आहे, पारायण करण्याची सुद्धा खूप इच्छा आहे, पण माझ्या घरामध्ये मी खात नाही, पण बाकीचे मांसाहार करतात, बाकीचे नॉनव्हेज खातात, मग मी कसं काय गुरुचरित्राचं पारायण करू? मला स्वतः त्यांना ते करून द्यावं लागतं. मग आपल्याकडून तर इतके कडकडीत नियम पाळणं होत नाही, मग कशाला गुरुचरित्राचं पारायण करायचं? पण त्याच दिवशी, ज्या दिवशी त्यांच्या मनामध्ये असा विचार आला, त्या दिवशी त्यांच्या स्वप्नात येऊन स्वामींनी त्यांना सांगितलं की तू गुरुचरित्राचं पारायण करायचं. मग ताईंनी संकल्प केला, घरातच सगळ्यांना सांगितलं की मला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, त्याचे नियम असे असे आहेत म्हणून. तर हे बघा, घरच्यांना सगळ्यांना फक्त एक नियम पाळायचा असतो, तो म्हणजे मांसाहारचा. एकतर घरात पण करायचं नाही आणि बाहेर पण घरातल्यांनी कोणी जाऊन खायचं नसतं, फक्त ते 7 दिवस. तर आणि जो पारायण करतो त्यालाच 7 दिवस हे नियम पाळायचे असतात की ते मांसाहार तर त्याला तर करायचंच नसतं, परान्न, त्याच्यानंतर ब्रह्मचर्याचं पालन, गुरुचरित्र पारायणाचे नियम आपल्याला ग्रंथाच्या पहिल्या पानावरच दिलेले आहेत. त्या पद्धतीने जर आपण नियम पाळले तर खरंच आपलं जे काही प्रश्न आहे तो सुटल्याशिवाय राहत नाही. आणि स्वप्नात येऊन डायरेक्ट त्यांना असं सांगितल्याबरोबर त्या ताईंनी घरातल्यांना सगळ्यांना सांगितलं की मला असा स्वप्नात येऊन स्वामींनी संकेत दिलेला आहे आणि मला हे पारायण करायलाच पाहिजे म्हणून. आणि स्वामींचा फोटो म्हणजे त्या ताईंच्या नजरेसमोर फक्त आणि फक्त स्वामींचा फोटो, स्वामींचा फोटो, स्वामीच दिसायचे. म्हणजे काय होतं काय माहिती, पण त्या ताई सांगतात की स्वामींच्या समोर फक्त स्वामींचे फोटो दिसायचे, स्वामींची मूर्ती दिसायची आणि फक्त स्वामी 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 एवढंच स्वामींना म्हणजे त्यांना दिसत होतं. तर त्या ताई सांगतात की स्वामींना मी जेव्हा प्रार्थना करायची, स्वामींसमोर बसायची, स्वामींना बोलायचे की स्वामी म्हणजे स्वामी माझ्या हातून जास्त swamiseva तर घडत नाही आहे, पण जेवढीच घडती तेवढी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू द्या आणि माझी जी काही इच्छा होत्या की आणि त्या सगळ्या काही पूर्ण होऊ द्या, घरामध्ये सुख शांती नांदू द्या, असं आपण स्वामींना मनोमन प्रार्थना करत असतो. एक दिवस तर असं झालं होतं की त्यांच्या बिल्डिंगवरती बिल्डिंगच्या तिथं काहीतरी काम चालू होतं आणि तिथे एक रॅक होतं, रॅक आपलं भांड्याचं रॅक असतं ते, आणि माझा मुलगा 2 वर्षाचा होता, तो खाली होता, म्हणजे खाली पार्किंगच्या तिथे, आणि ते रॅकवरती काहीतरी काम चाललेलं होतं. तर ते रॅक पडताना त्या ताईंनी पाहिलं आणि त्या एवढ्या किंचाळल्या आणि त्यांच्या त्या मुलगा खेळत होता तिथं त्यांनी बाजूला घेतलं. तो एक ताईंचा खूप मोठा अनुभव होता. ताईंना वाटलं की म्हणजे हे सगळी स्वामींची कृपा होती, जर ते रॅक त्या मुलाच्या अंगावर पडलं असतं तर काय झालं असतं, कारण तो खेळत होता, पण माझी नजर तेवढ्यात तिथे गेली आणि ती खरंच स्वामींनीच मला बुद्धी दिली होती तिकडे लक्ष द्यायची. जर त्या दिवशी स्वामी म्हणजे ह्या संकटाच्या वेळेसुद्धा स्वामींची सेवा माझ्या कामी आली.
मला म्हणजे आपण म्हणतो ना की आपण स्वामींची सेवा करतो आणि मग आपल्याला अनुभव काय येत नाही, तर स्वामींनी मला ह्याही संकटातून वाचवलं. म्हणजे स्वामींची जी काही इच्छा होती तीसुद्धा स्वामींनी म्हणजे त्या टायमिंगला मला बुद्धी दिली आणि माझ्या मुलाचा जीव वाचवला. नाहीतर आज मी विचार पण करू शकत नव्हते. जर स्वामींची सेवा मी म्हणजे स्वामींच्या सेवेत जर मी नसते तर माझ्यावरती किती मोठं संकट आलेलं असतं. आणि त्याच्यानंतर मला जी बोलणारी लोकं होती, माझ्या कॉलनीतली म्हणा, माझ्या आसपासची, माझ्या घरातली पण काही लोकं होती की बाबा तू नुसती स्वामी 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 करतेत आणि स्वामींनी तुला काय दिलं, तर तीच लोकं त्या दिवशी बोलली की खरंच तुझी swamiseva कामी आली आणि स्वामींनीच तुला तुझ्या मुलाला वाचवलं. म्हणजे बघा, माझ्या स्वामींची बेइज्जती झालेली किंवा स्वामींना कुणी काही बोललेलं मला बिलकुल आवडत नाही आणि हे कुठल्याच स्वामी सेवेकऱ्याला आवडत नाही, स्वामी भक्ताला आवडत नाही. पण त्याच माणसाला स्वामी अशा भाषेमध्ये त्यांचं उत्तर देतात, असं त्यांना जाणून देतात की बघा मी म्हणजे स्वामी त्यांना त्या लोकांना असं त्यांनी हे काहीतरी प्रसंग घडून आणला आणि स्वामी काय आहेत हे त्या त्या लोकांना माहिती दाखवून दिलं की स्वामी ही काही साधीसुधी शक्ती नाही आहे, ब्रह्मांड नायक आहेत, अख्खं ब्रह्मांड त्यांना सांभाळायचं आहे आणि ती शक्ती ज्याला कळली ना तोच खरा स्वामी भक्त झाला. आणि तिथून पुढे ताई सांगतात की एक दिवस आषाढी एकादशी होती आणि आषाढी एकादशी निमित्त सगळ्याला आम्हाला उपवास होते आणि स्वामींना काय प्रसाद करायचा, काय प्रसाद करायचा म्हणून त्यांनी शेवयाचा भात केला. तुम्हाला माहिती शेवया असतात, त्या शेवयाचा भात केला आणि तो स्वामींना दाखवला नैवेद्य आणि स्वामींना प्रार्थना केली की स्वामी आज मला हा प्रसाद खाल्लेला दिसला पाहिजे, असं हट्टाने त्या ताईंनी हक्काने सांगितलं, स्वामींना प्रार्थना केली आणि ताई त्या ताटावरती झाकण ठेवून परत बाहेर निघून गेल्या. आणि त्यांनी जिथे म्हणजे त्यांचं पूजेचं जे सेपरेट खोली होती तिथे कुणी मांजर वगैरे जाऊ नये किंवा ते काही पाडू नये म्हणून त्यांनी त्या पूजेच्या दरवाजाला कडी लावून त्या म्हणजे एका घरी त्यांना कार्यक्रम होता म्हणून ते तिकडे गेल्या. तर कार्यक्रमाहून आल्यावर बघतायत तर काय, त्या ताटामध्ये त्यांना म्हणजे स्वामींना जो नैवेद्य ठेवलेला होता तो नैवेद्य पूर्णपणे स्वामींनी ग्रहण केला होता. आश्चर्य इतकं झालं की मांजराने खाऊ नये म्हणून कडी लावलेली होती. जर बाकीचे लोक काय म्हणले असते, हां तू काही पण बोलतीयस की स्वामी कसं काय ग्रहण करतील, दार उघडं असेल, मांजराने खाल्ला असेल. पण ताईंना माहिती होतं की मांजर वगैरे येईल, कुठेतरी काहीतरी पाडधड करेल, म्हणून ताईंनी कडी लावून गेल्या होत्या. आणि <clears throat> हे बाकीच्या लोकांना पण माहिती होतं घरातल्या की हे मी कडी लावून गेलेली आहे, त्या रूममध्ये जाण्यासारखं काही आणि कोणीच नव्हतं. तर त्या लोकांचासुद्धा, घरातल्या लोकांचा विश्वास बसला आणि बाहेरच्या लोकांचा विश्वास बसला की बघा स्वामींनी प्रसाद ग्रहण केला. आणि त्या दिवसापासून घरामध्ये <clears throat> जर म्हणलं ना की मला आता स्वामींची सेवा करायची आहे आणि तुम्ही असे असे नियम पाळा, तर बाकीचे सुद्धा कधीच मला नाही म्हणत नाहीत. कारण त्यांचंसुद्धा आता स्वामींवरती विश्वास, पूर्ण विश्वास बसलेला होता की स्वामी आहेत आणि आपल्या घरामध्ये आहेत. जर आपली कर्तृत्ववान स्त्री, आपल्या घरातली लक्ष्मीच जर आपली स्वामी सेवा करते आणि तर तिच्यासाठी आपण का सहकार्य करू नये असं घरातल्यांनी समजून घेतलं. आणि अशी समज यायला सुद्धा स्वामी बुद्धी लागते, स्वामींनी दिलेली बुद्धी लागते. कारण प्रत्येक जणालाच अशी बुद्धी येईल किंवा प्रत्येक जणाच एवढं समजून घेईल असं नाही आहे. काही सासरची लोकं खूप म्हणजे खूप म्हणजे एकदमच विचित्र असतात, त्रास देणारी असतात. त्यांना फक्त एकच माहिती असतं की बाबा ह्याला त्रास द्यायचा, हिला त्रास द्यायचा म्हणून. आता एखादं म्हणलं ना की तुम्ही मला सेवा करायची, तुम्ही असा असा नियम पाळा, ते म्हणतात तू सेवा कर, मला का नियम पाळायला लावतेस. पण कसं असतं, ती काही एकटीसाठी स्वामी सेवा करत नसती, ती पूर्ण घरासाठी, आपल्या कुटुंबासाठी, मुलाबाळांसाठी, संसारासाठी सेवा करत असते. तर तिला थोडं सहकार्य करून नियमपूर्वक सेवा करू द्या. तर बघा तुमचं घर किती आनंदी, पवित्र आणि सुखमय होऊन जाते. काही जरी नाही ना मिळालं तरी घराला सुख, शांती, समाधान, भरभरून ऐश्वर नक्कीच मिळतं. आणि ही जी मनशांती असते ना, ती मनशांती तुम्हाला करोडो रुपयाच्या सुद्धा पैशाने कुठेही मिळणार नाही. त्यामुळे जर घरातली स्त्री, घरातली लक्ष्मी जर स्वामी सेवा करत असेल तर तिला करू द्या. तुमचा आणि तुमच्या कुटुंबाचाच विचार करून ती स्वामी सेवा करत असते. आणि याचा फायदा सगळ्या घराला, घरातल्या कुटुंबालाच होत असतो. कारण घरात एक जरी स्वामी भक्त असला तरीसुद्धा त्याची घरातल्या प्रत्येक सदस्याची, प्रत्येक माणसाची जबाबदारी स्वामी घेतात आणि पूर्ण घरावरती एक संरक्षण कवच आपल्या स्वामींचं असतं, स्वामी महाराजांचं असतं. आणि ते संरक्षण कवच असणं खूप महत्त्वाचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण एखाद्या संकटात गुंतलेलो असतो तेव्हा त्यातून कसं बाहेर पडायचं आणि कसा काय मार्ग मिळेल काहीच कळत नाही, तेव्हा फक्त आपली स्वामी सेवा कामी येते. आणि स्वामींची ही जी काही संरक्षण कवच असतं ते आपल्या कामी येतं. म्हणून संकटाच्या काळी तुम्ही स्वामी, फक्त संकटाच्या काळी तुम्ही स्वामींना आठवू नका. जेव्हा तुम्ही सुखात असता, आनंदात असता, तेव्हाही स्वामी सेवा करायला विसरू नका. जेवढी जास्त तुम्ही स्वामी सेवा कराल ना, तुमचा पुण्याचा बॅलन्स वाढवाल, तेवढे स्वामी तुम्हाला तुमच्या जवळ येणार, तुमचे संकटं दूर करणार. आणि तुम्हाला स्वामींच्या जर जवळ जायचं असेल तर पहिली नित्यसेवा चुकू नका. नित्यसेवा म्हणजे काय, तर स्वामी चरित्र सारामृताचे 3-3 अध्याय वाचायला विसरू नका. आणि 11 माळी जर तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्राच्या जर जमत नसतील तर कमीत कमी एक माळ तरी करा. जे नवीन स्वामी सेवेकरी आहेत ना, त्यांनी कमीत कमी एक माळ तरी करा. आणि एक माळ जर तुम्ही मनापासून जपली ना तरीसुद्धा तुम्ही तुमच्या हाकेला स्वामी धावून येतात. तुमचे फक्त ओठांवरती स्वामी नाव नसलं पाहिजे, तुमच्या अंतःकरणातून ती हाक आली पाहिजे. अंतःकरणातून हाक मारलेली सुद्धा स्वामींना कळते आणि ती हाक स्वामींपर्यंत पोहोचतेच. कारण कसं आहे, जेव्हा तुम्ही स्वामींना मनापासून हाक देताना ती अंतःकरणाची हाक स्वामींपर्यंत पोहोचतेच आणि मनापासून केलेली प्रार्थनासुद्धा स्वामींपर्यंत पोहोचतेच. त्याच्यासाठी मोठ्याने ओठांवर येऊन बोलणं गरजेचं नसतं. तर खरंच या ताईंच्या अनुभवातून एकच समजतं की तुम्ही स्वामींची सेवा करा. श्री स्वामी समर्थ नावाचं फक्त त्यांनी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थच म्हणलेलं आहे, तरीसुद्धा स्वामी त्यांच्या कृपेला एवढे धावून आले, संकटात मदत केली आणि आजसुद्धा त्यांच्या पदोपदी सोबत आहेत. त्या ताईंच्या पदोपदी सोबत आहेत, त्यांची साथ कधीच सोडत नाहीत. तर असाच काही या ताईंचा अनुभव होता. तो अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.